नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. राहाता तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. चांगदेव नगर युवा मंच व तुलसी आय हॉस्पिटलच्या वतीने मोफत डोळे तपासणी गेल्या 3 वर्षांपासून सुरू आहे सामाजिक उपक्रम.
गेल्या 3 वर्षापासून आपण या चांगदेव नगर युवा मंच सामाजिक या व्यासपीठाच्या मार्फत एक सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. चांगदेव नगर युवा मंचच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन शिर्डीजवळील पुणतांबा गावात करण्यात येते. आज चांगदेव नगर युवा मंच आणि तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने पुणतांबा येथील मराठी शाळेतील जवळपास 500च्या वर विद्यार्थ्यांनी मोफत डोळे तपासणी आणि चष्मा वाटप शिबिर संपन्न झालंय. तसेच रक्तदान शिबिर घेत शालेय विद्यार्थ्यांची मोफत रक्तगट तपासणी शिबिर, हिमोग्लोबिन तपासणी शिबिर, यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना डोळ्यासंबंधित आजारांविषयी माहिती देत डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय व नेत्र तपासणी करत चष्मा वाटप करण्यात आलाय. याप्रसंगी पुणतांब्याचे माजी उपसरपंच विजय धनवटे, ग्रामपंचायत सदस्य अनिलराव नळे पाटील, ग्रामपंचायत सदस्य भूषण वाघ, रामा पवार, चंद्रकांत वाडेकर, गणेश बनकर, शिर्डीच्या वृत्तनिवेदिका सुवर्णा ताकटे, डॉक्टर धनवटे मॅडम आदी उपस्थित होते.
गेल्या 3 वर्षापासून आपण या चांगदेव नगर युवा मंच सामाजिक या व्यासपीठाच्या मार्फत एक सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण तुलसी आय हॉस्पिटलच्याशी संपर्क करून आजपर्यंत पुणतांबा पंचक्रोशीमधील जवळपास 6000 नेत्र रुग्णांवर यशस्वी डोळ्याविषयी आजाराच्या शस्त्रक्रिया असतील, तिरळेपणा असेल किंवा अन्य डोळ्याच्या आजारावर मार्गदर्शन करून उपचार केले आणि किमान आज 1000 नेत्र रुग्णांचा यशस्वी शस्त्रक्रियेचा टप्पाही आपण पूर्ण केला. यामध्ये माझ्यासोबत माझ्या पुणतांबा गावचे ग्रामस्थ, चांगदेव नगर युवा मंच जो एक प्रकर्षाने कायमस्वरूपी माझ्यासोबत काम करत आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारा हा जो युवा मंच आहे त्याच्यातून काम करत असताना मला माझ्या गावच्या पुणतांबेकरांची सेवा करण्यामध्ये जो खरोखर आनंद मिळत आहे याची मी कुठंच हे करू शकत नाही. आजचं आयोजन पुणतांबा जिल्हा परिषद शाळेतील, माध्यमिक शाळेतील आणि कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील किमान 500 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून त्यांना आपण मोफत चष्म्याचे वाटप करणार आहे. या ठिकाणी प्रसारमाध्यमांनी मला या ठिकाणी बोलावून माझी प्रतिक्रिया घेतली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.